हॉटेल स्टाईल पावभाजी किंवा गाड्यावर मिळणारी पावभाजीसारखी भाजी आपण घरी आज बनवणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया आणि कमी वेळामध्येच आज ही रेसिपी पावभाजी आपण तयार करूया. यासाठी लागणारं साहित्य बघूया. एक वाटी फ्लावर घेतलेला आहे, एक वाटी सोललेला मटर घेतलेला आहे, एक शिमला मिरची बारीक चिरून, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि एक बटाटा साल काढून अशा प्रकारे चिरून घेतलेला आहे. गॅसवरती कुकरवरती पाणी गरम करण्यासाठी ठेवले 2 ग्लास. 2 ग्लास पाण्यामध्ये हे सर्व भाज्या आपण धुवून स्वच्छ याच्यामध्ये कुकरमध्ये घालून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि कुकरमध्ये बघा 2 ते 3 शिट्ट्या लावून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे बघा कुकरमध्ये 2 ते 3 शिट्ट्या झाल्यानंतर थोडंसं मिश्रण थंड झालं की मॅशरच्या साहाय्याने हे सर्व मिश्रण आपण बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजेच कुकरमध्ये शिजलेल्या ह्या भाज्या मॅशरच्या साहाय्याने पूर्णपणे बारीक करून घ्यायच्या आहे. तर अशा प्रकारे सर्व भाज्या बारीक करून झाल्या आहे. आता गॅसवरती एका कढईमध्ये 1 चमचा तेल टाकून त्यामध्ये एक छोटासा बटरचा तुकडा घालून घ्यायचा आहे. बटरचा तुकडा चमच्याच्या साहाय्याने सर्व पसरून घेतला की याच्यामध्ये आता मध्यम आकाराचा एक कांदा बारीक चिरून घेतलेला गुलाबी रंगाचा होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. छान कांदा परतला गेला की याच्यामध्ये एक छोटा चमचा धना पावडर, एक छोटा चमचा लाल तिखट पावडर, एक छोटा चमचा काश्मीरी लाल तिखट कलरसाठी आणि अशा प्रकारे बघा चमच्याच्या साहाय्याने परत हा मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे बघा मसाला व्यवस्थित परतला गेला की याच्यामध्ये कोणताही पावभाजी मसाला आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि तो परत चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये कुकरमध्ये बारीक केलेला पावभाजी म्हणजे स्मॅशरच्या साहाय्याने बारीक केलेल्या भाज्या घालून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने सारखं हलवून याच्यामध्ये लागेल तसं थोडंसं पाणी ॲड करून याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे आणि पाणी गरम घालायचं आहे. याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालून 10 मिनटं भाजी आपण उकळून घेऊया. तर अशा प्रकारे बघा आपली पावभाजी रेडी झालेली आहे. आता आपण पाव शेकून घेऊन या तव्यावरती. तर गॅसवरती तवा टाकला आहे. तव्यावरती थोडंसं बटर पसरून चमच्याच्या साहाय्याने बघू शकता तुम्ही पाव पूर्णपणे अशा प्रकारे शेकून घ्यायचे आहे. मावेल एवढे पाव टाकायचे आहे त्याच्यामध्ये तव्यावरती आणि अशा प्रकारे सर्व बाजूनी दोन्ही बाजूनी पाव शेकून घ्यायचे आहे. तुम्ही हव्या तशा आकारामध्ये किंवा पावांना थोडेसे अर्ध्यापर्यंत कापूनसुद्धा शेकून घेऊ शकता. तर अशा प्रकारे बघा दोन्ही बाजूनी पाव शेकून झालेले आहेत. तुम्ही बटरऐवजी तुपाचा पण वापर करू शकता. तर दोन्ही बाजूनी पाव शेकून तयार झालेले आहे. तर अशी ही रेसिपी म्हणजेच पावभाजीसाठी पाव पण आपले शेकून तयार झालेले आहेत. तर आपली ही रेसिपी तयार झालेली आहे पावभाजी. बघा किती झटपट रेसिपी आपली तयार झालेली आहे, अगदी कमी साहित्यामध्येच कमी वेळामध्ये. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.